एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय, हृदयरोगावरती आपल्या बऱ्याच लोकांना अडचणी येतात. तर आमचे गुरु स्वर्गीय राजीव दीक्षित यांनी एक अतिशय सोपा उपयोग सांगितला होता की ज्या पद्धतीनं हृदयरोग घरगुती औषधामध्ये चांगल्या पद्धतीनं बरा करता येतो आणि आम्ही स्वतः त्याचा प्रयोग केला आणि अनेक लोकांनी त्याचा फायदा घेतला. अतिशय सोपं काम आहे, फक्त चार गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. हृदयरोग ठीक करण्यासाठी चार गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. लौकी म्हणजे दुधी भोपळा माहिती आहे आपल्याला. लौकीचा भोपळा जो असतो तो किसायचा, त्याचा 200 ml juice काढायचा. दुधी भोपळा किसून 200 ml juice काढायचा. त्याच्यामध्ये कृष्ण तुळस, तुळशीचे दोन प्रकार असतात, राम तुळस आणि श्याम तुळस. त्यापैकी काळसर तुळस त्याची 4 पानं घ्यायची, पुदिना त्याची 4 पानं घ्यायची, ती चेचायची आणि त्या लौकीचा किस काढलेला आहे त्यात टाकायची आणि फडक्यानं पिळून त्याचा एक ग्लास रस काढायचा. या काढलेल्या रसामध्ये एक चिमूट सुंठ पावडर आणि एक चिमूट काळी मिरी त्या रसामध्ये टाकायची आणि दररोज सकाळी अनुशापोटी घ्यायची. ज्यांच्या हार्टमध्ये ब्लॉकेज असतील ती बरोबर 3 महिन्यांनी चेक करा, 100% ब्लॉकेज मोकळी होतात. 100% ब्लॉकेज आम्ही स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे.
एक चिमूट सुंठ आणि
एक चिमूट काळी मिरी. चार गोष्टी लक्षात आल्या. तर हा प्रभाव वापरा, अतिशय चांगला आहे आणि तुमच्या बाकीच्या लोकांनाही सांगा. आणि दुसरा मुद्दा होता सेकंड, ज्यांना व्यसन आहे तंबाखू, दारू, गुटखा, तर गुटखा आणि तंबाखूसाठी एक चांगला सोपा घरगुती उपाय आहे. आम्ही असं म्हणत नाही की आमचा प्रॉडक्ट घ्या आणि मग सोडा. प्रॉडक्ट न घेता सुद्धा व्यसन सोडवता येतं, अतिशय सोपं आहे. एक आलं माहिती आहे तुम्हाला, आलं आपल्या घरातलं, त्याचे काप करायचे, उभे काप करायचे आणि त्याच्यावरती सैंधव मीठ टाकायचं आणि त्याच्यावर लिंबू पिळायचा. काय सांगितलं मी? आल्याचे उभे काप करा, त्याच्यावर सैंधव मीठ टाका, त्याच्यावर लिंबू पिळा आणि थोडीशी हळद पूड टाका. हे जे उभे काप टाकलेत ते आता उन्हामध्ये वाळवा. उन्हामध्ये वाळवल्यानंतर साधारणपणे सुपारीसारखी त्याची खांड तयार होतील. ज्यांना तंबाखू किंवा गुटख्याचं व्यसन आहे त्यांनी जर दाढेत धरलं तर ते दोन फायदे आहेत. ज्या पद्धतीनं तंबाखूचा चरका मारतो तसा आल्याचा चरका मारतो, म्हणजे तशी किक बसते. आणि दुसरा फायदा काय, तंबाखूमुळे किंवा गुटख्यामुळे जो दुष्परिणाम झाला असतो तो दुष्परिणाम निघून जातो, म्हणजे तोंड आ करून उघडायला त्याला सोपं जातं. अतिशय सोपं आहे, करून बघा, आपल्या मित्रांना सांगा. ठीक आहे, धन्यवाद.